आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
नमस्कार. आज म्हणजे मी अगदी काही पर्याय नाही, शेवटचा पर्याय म्हणून मी बसलेले आहे. गेली 10 वर्ष आम्ही या मागण्या करतोय. जेव्हा केंद्र सरकारने नवीन कायदा तयार केला तेव्हा आम्हाला मारून टाकायचं काम केलं. त्याच्यामध्ये आम्हाला कधीही काढा, आम्हाला काही पगार द्या, देऊ नका, असे सगळं त्यांनी काय काळा कायदा म्हणतात असं त्यांनी केलं. तेव्हापासून आम्ही त्याच वेळेला इथे आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो. तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यानंतरही त्यांनी आम्हाला भेट नाही दिली. आणि आता पण आम्ही मागणी करतोय की पत्रकार महामंडळ व्हावं. पत्रकार म्हणजे नुसतं पत्रकार नाही तर माध्यमकर्मी महामंडळ व्हावं. त्याच्यामध्ये पत्रकार, पत्रकारेतर कर्मचारी, इलेक्ट्रॉनिक मीडियातले पत्रकार, डिजिटल पत्रकार, प्रिंटचे पत्रकार, मालक, प्रकाशक हे सगळे माध्यमकर्मी आहेत. एका बाजूला तुम्ही असं म्हणता की पत्रकार कोणातरी विकला गेलाय, कोणीतरी म्हणतो तू कुठल्या तरी गटाचा आहे, कोणीतरी म्हणतो तू ह्या गटाचा आहेस का. अशा प्रकारे चौथा स्तंभ संपलाय असं राजकारणी राजकारणासाठी बोलतात. पण ज्या वेळेला वेळ येते आम्हाला न्याय देण्याची, आपण मध्ये बघितलं असेल की न्यायमूर्ती रस्त्यावर उतरून आंदोलनाला बसले होते. 3 स्तंभ जर मजबूत आहेत, त्यांच्या हक्कासाठी बोलू शकतात, आपला पगार वाढवून घेऊ शकतात, आपल्या सगळ्या मागण्या करू शकतात, तर आमचा पत्रकार का नाही बोलू शकत? फक्त एक आमची कमजोरी आहे की कायदे करण्याचे अधिकार आमच्याकडे नाही आहेत. म्हणून वारंवार आम्ही सरकारला मागतोय की हे महामंडळ द्या आम्हाला. महामंडळ दिल्यावर त्रिपक्षीय समिती येते, मालक येतात, पत्रकार येतात, सगळेजण येतात. आणि जर तुम्ही वीटभट्टी कामगारांचं महामंडळ करताय, तुम्ही पत्रकार विक्रेत्यांचं महामंडळ बनवताय, तुम्ही घरेलू कामगारांचं महामंडळ बनवताय, मग पत्रकार की पाकिस्तानातून आला काय? मला आज त्रास होतोय, मी आजारी आहे, हा तुम्ही प्रश्न विचारण्याआधी मी बोलते, पण आज मी बसले कारण गेली 10 वर्ष मी या विषय मागे लावून धरलाय. पण मला असं वाटतंय की कोणालाही सगळे गोड बोलतात, पत्रकारांना काही कुठे द्यायचं असतं, मदत करायची तेवढ्यापुरतं देतात आणि खुश करतात, पण आम्हाला ते नको. अनेक सिनियर पत्रकार आहेत, त्यांना तुम्ही सन्मान योजना नावाने सुरू केली देवेंद्र फडणवीसांनी, तेव्हा आम्ही सन्मान मागितला होता, तो शब्द त्यांनी घेतला, पण तो सन्मानाने दिलं जात नाही पेन्शन. आमचं म्हणणं आहे की पत्रकारांची नोंदणी व्हावी, पत्रकार कुठे कुठे काम करतो त्याला ते कार्ड मिळावं. म्हणजे अधिस्वीकृतीपेक्षाही पत्रकार म्हणून आमची जी ओळख असते, जशी आमदारांना असते, तशी न्यायमूर्तींना असते, सरकारी ऑफिसमध्ये काम करणाऱ्या माणसांना असते, तशी आम्हाला पत्रकार म्हणून ओळख मिळाली पाहिजे.
मुळात आपण 2 दिवसापूर्वी बघितलं की मुन्नाभाई डॉक्टर ओळखले जावेत म्हणून त्यांनी काहीतरी काम केलेलं आहे. मग आमचं पण म्हणणं आहे, पत्रकारितेमध्ये मुन्नाभाई कोण आहेत ते बाहेर गेले पाहिजेत आणि सच्च्या पत्रकारांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून हे महामंडळ आहे. आणि जर मुख्यमंत्री रस्त्यावर उतरून काही काही बहिणींना मदत करतात, त्यांनी आता बहीण माझी लाडकी योजना केली, चांगले आहे, त्यांचं अभिनंदन करतो. पण या क्षेत्रामध्ये त्यांचे भाऊ काम करतात, त्यांच्या बहिणी काम करतात, ते कसे जगतात, त्यांना पगार मिळतो की नाही, त्यांना सन्मान मिळतो की नाही, कार्यालयात कशी वागणूक मिळते, या सगळ्या असण्यासाठी हे महामंडळ महत्वाचं आहे. महामंडळ झालं तर आम्हाला केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सवलती, सगळ्या मदत आम्हाला मिळतील. आणि म्हणून मला वाटतं आज शेवटचा पर्याय, माझा जीव गेला तरी 72, पण मी इथून आता उठणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शीतलताई तुम आगे बढ़ो, शीतलताई तुम आगे बढ़ो.
पत्रकारांसाठी रजिस्टर मंडळ घेतल्याशिवाय.
नमस्ते. आज आझाद मैदान येथे मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षा शीतलताई करदेकर यांचं आमरण उपोषण सुरू आहे. खरं तर आमरण उपोषण करण्याची वेळच पडू नये अशा पद्धतीनं सरकारनं आमच्याशी राहायला पाहिजे होतं, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून फक्त आम्हाला बोलवलं जातं, पण त्या चौथ्या स्तंभाची काय आज परिस्थिती आहे हे पाहण्या इतका आज कुणालाही वेळ नाही. कारण प्रत्येकाला आपली प्रसिद्धी प्रत्येक प्रसार माध्यमातून पाहिजे असते, पण प्रसार माध्यमाचे कोणी अडचणीत आले तर त्यांना वाचवण्यासाठी कोणी येत नाही. गेली 10 वर्षे शीतलताई करदेकर या माध्यमातून आवाज उठवत आहेत आणि आज त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा हे आमरण उपोषणासारखं हत्यार आज उपसायला लागतंय. ही खरे तरी लाजिरवाणी गोष्ट आहे आणि सरकारनं आणि मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी याची तात्काळ दखल घेऊन हा या विषयासाठी जे वेलफेअर बोर्डासाठी आज उपोषण जे आहे चालू ते कुठेतरी आज मान्य करावं आणि शीतलताईंच्या उपोषणाच्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडू नये याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी असं मी विनंती करतो.